ईव्हीएम विरोधात विरोधकांचं शिष्टमंडळ मैदानात, निवडणूक आयोगाची भेट घेत निवेदन. उद्या पुन्हा विरोधकांची निवडणूक आयुक्तांसोबत बैठक. ईव्हीएमऐवजी मतदान व्हीव्हीपॅटवर घ्या, ठाकरे बंधूंची निवडणूक आयोगाकडे मागणी. निवडणूक जाहीर झाली नसतानाही मतदार नोंदणी का थांबवली, Raj Thackeray आंचा सवाल. महाविकास आघाडी नव्हे, महाकन्फ्यूज आघाडी, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. पराभव दिसत असल्यानंच तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी आयोगाकडे धाव, एकनाथ शिंदेंची टीका. बीडमध्ये ओबीसींच्या महाएल्गार सभेच्या बॅनरवर अखेर लक्ष्मण हाकेंचा फोटो, नाराजी नाट्याला पूर्णविराम. छगन भुजबळांच्या उपस्थितीत 17 तारखेला सभा. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील 3 आरोपींना कोल्हापूरच्या सर्किट बेंचकडून जामीन. हत्या प्रकरणातील सर्व संशयितांची जामिनावर सुटका. परभणीत पीक कापणी प्रयोग करणाऱ्या वजन काट्यातील तफावत शेतकऱ्यांनी पकडली. ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. रात्रीपासून शेतकऱ्यांचा ठिय्या. बोधगयातील महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, मुंबईत सर्व रिपाई गट आणि राजकीय पक्षांचा मोर्चा. वंचितची मात्र मोर्चाकडे पाठ. माओवादाविरोधातील लढाईत गडचिरोली पोलीस आणि गृह विभागाला मोठं यश. मल्लोजुला वेणुगोपाळ राव उर्फ सोनू उर्फ भूपतीचं 60 सहकाऱ्यांचं आत्मसमर्पण. दिल्ली कसोटीत टीम इंडियाचा 7 विकेटनं विजय. भारतानं मालिका 2-0 जिंकली. जडेजा मालिकावीर तर कुलदीप यादव सामनावीर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.